हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Copyright. कॉपीराइटचा मराठीत अर्थ प्रकाशन अधिकार, लेखन, ग्रंथ इत्यादीवरचा कायदेशीर हक्क, प्रतिलिपी अधिकार, लेखाधिकार, स्वामित्वाधिकार किंवा कृतिस्वाम्य होत आहे. कॉपीराइटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He has a copyright of his book. दुसरा वाक्य आहे, Who owns the copyright on this article? तिसरा वाक्य आहे, Ownership of copyright can be transferred. चौथा वाक्य आहे, The database will be protected by copyright.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.